वडार समाजाच्या वतीने आमदार अशोकरावजी माने यांचा सत्कार. महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशनमध्ये हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी वडार समाजाचा बांधकाम कामगार योजनेमध्ये समावेश व्हावा म्हणून औचित्याचा मुद्दा मांडला. हा मुद्दा वडार समाजाच्या हिताचा असल्याने जयसिंगपूर येथील वडार समाजाच्या वतीने हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांचे आभार मानले. यावेळी स्वीय सहाय्यक सुहास राजमाने, सौ आशाताई गाडीवडर, सौ स्वाती भापकर, माजी नगरसेवक Gundappa Pawar, chairman Amar Pawar, vice chairman Satish Nalawade, Santosh Nalawade, Gangaram Mane, Mohan Nalawade, Satish Mane, Mahesh Bhosale यासह आदी मान्यवर उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.